नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे भूगोलचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ या ठिकाणी खूप मस्त होणार आहे, त्यामुळे हा सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण यामधले सर्व प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले होते, ते परीक्षेमध्ये पुन्हा विचारू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे पाहायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF दिल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला तो जिल्हा आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी भरते. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महसूल विभाग आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 महसूल विभाग आहेत. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा कोणत्या शहरामध्ये भरतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये कुंभमेळावा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये भरतो? बघा महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा हा नाशिक या शहरामध्ये भरतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या पोलीस परिक्षेत्रामध्ये येणारा तो जिल्हा? बघा वाशिम हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या पोलीस परिक्षेत्रामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, वाशिम हा जिल्हा अमरावती या पोलीस परिक्षेत्रामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? बघा, महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महाराष्ट्र पठार हा बेसॉल्ट या खडकापासून तो बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 7वा बघा, महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा, महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग 6 या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग आहेत. पुढचा प्रश्न बघा, मुंबई येथे पहिली कापड गिरणी खालीलपैकी केव्हा सुरू झाली? बघा, मुंबई येथे पहिली कापड गिरणी पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई येथे पहिली कापड गिरणी ही सन 1851 या वर्षी मुंबई येथे पहिली कापड गिरणी ही सुरू झाली होती. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता या ठिकाणी एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, खालीलपैकी या ठिकाणी कोणता एक प्रकल्प हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? तर कोयना या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. बाकी सर्व हे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत. पुढचा प्रश्न बघा, ग्रामीण मार्गाची देखभाल खालीलपैकी कोण करतो? बघा, ग्रामीण मार्गाची देखभाल पुढीलपैकी कोण करतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. ग्रामीण मार्गाची देखभाल हे जिल्हा परिषद प्रामुख्याने करत असते. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कळसुबाई हे शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा, कळसुबाई हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, कळसुबाई हे शिखर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सह्याद्री या पर्वत रांगेमध्ये आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कापसाच्या पिकासाठी कोणती मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? बघा, कापसाच्या पिकासाठी कोणती मृदा ही सर्वात जास्त उपयुक्त असते? बघा, कापसाच्या पिकासाठी रेगूर ही मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, फळ लागवडीमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा, फळ लागवडीमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, फळ लागवडीमध्ये महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं ते राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये आहे? बघा, बॉम्बे हाय सर्वांना माहित आहे तेल क्षेत्र आहे, पुढीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र अरबी समुद्रामध्ये आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मुंबई शहर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, मुंबई शहर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजे मुंबई शहर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे आणि अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तो जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे प्राकृतिक विभाग एकूण किती पडतात? महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्राकृतिक विभाग पडतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्राकृतिक विभाग पडतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे एकूण 3 प्राकृतिक विभाग पडतात. पुढचा प्रश्न बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा गोदावरी ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. गोदावरी ही नदी बंगालचा उपसागराला जाऊन ती मिळते. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मांगी तुंगी हे शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा मांगी तुंगी हे शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते शिखर आहे? बघा मांगी तुंगी. बघा विद्यार्थी मित्रांनो, मांगी तुंगी ही शिखरे नाशिक जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून पुढीलपैकी कोणती नदी वाहते? बघा विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून नर्मदा ही नदी वाहते. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, बीड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा बीड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, बीड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर बिंदुसरा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर या ठिकाणी यायला पाहिजे. उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर यशवंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा राधानगरी तर कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, केळी या फळासाठी प्रसिद्ध जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा केळी या फळासाठी प्रसिद्ध जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा, केळी या फळासाठी प्रसिद्ध जिल्हा. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, जळगाव जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुणे ते सातारा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते सातारा यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते सातारा. बघा, पुणे ते सातारा यांच्या दरम्यान खंबाटकी हा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, विद्यापीठ जळगाव या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, सर्वांना या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. बघा, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय हे पुणे या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कातकरी ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कातकरी ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कातकरी. बघा, कातकरी ही आदिवासी जमात प्रामुख्याने रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. पुढचा प्रश्न बघा, मुंबई शहर या शहराचं क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? बघा, मुंबई या शहराचं क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, मुंबई शहराचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? तर 157 चौरस किलोमीटर एवढं मुंबई शहराचं क्षेत्रफळ आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वनामती ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, वनामती ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा, नागपूर या शहरामध्ये वनामती ही संस्था आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची मोझरी ही समाधी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मोझरी, तर मोझरी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, अमरावती जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राज्यामधला म्हणजेच महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे?
बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा म्हणजेच नागपूर हा जिल्हा राज्यामधला पहिला डिजिटल जो जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात? पन्हाळगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पन्हाळगड. बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, पन्हाळगड हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, अकोला हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, अकोला हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, अकोला हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पवनार आश्रम. बघा, वर्धा या जिल्ह्यामध्ये पवनार आश्रम आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी? बघा, जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? बघा, अलिबाग, ऑप्शन क्रमांक 2 अलिबाग या ठिकाणी जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, गाविलगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? गाविलगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गाविलगड ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 अमरावती या जिल्ह्यामध्ये गाविलगड हा किल्ला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? प्रकाशे हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? प्रकाशे. बघा, प्रकाशे हे नंदुरबार या जिल्ह्यामधलं तीर्थक्षेत्र आहे. पुढचा प्रश्न बघा, पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेली पर्वतरांग पुढीलपैकी कोणती आहे? बघा, पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेली पर्वतरांग पुढीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सह्याद्री पर्वतरांग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, सुरजागड लोहखान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुरजागड लोहखान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुरजागड ही लोहखान आहे. पुढचा प्रश्न बघा, राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? राधानगरी हे धरण. बघा, भोगावती नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जालना या शहरामधून वाहणारी प्रमुख नदी पुढीलपैकी कोणती? जालना या शहरामधून वाहणारी प्रमुख नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा, जालना या शहरामधून कुंडलिका ही वाहणारी प्रमुख नदी आहे. पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो?
बघा, कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान आंबा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने पुढीलपैकी कोणती वने असतात? महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने, आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने म्हणजे साग. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पानझडी वने ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने असतात. बघा, पुढचा दाभोसा हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा? दाभोसा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता महत्त्वपूर्ण प्रश्न, दाभोसा हा धबधबा. तर दाभोसा हा धबधबा पालघर या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. पुढचा प्रश्न बघा, बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बेडसा बघा हे गुंफा मंदिर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बेडसा, तर बेडसा हे गुंफा मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19, नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, नर्मदा जिल्ह्याच्या सरहद्दीवरून फक्त 54 किलोमीटर वाहते नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर? उजनी हे धरण बघा, उजनी हे भीमा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला आहे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध हरिहरेश्वर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध? महाराष्ट्रामध्ये हरिहरेश्वर हे पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सुंदर समुद्रकिनारा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, चित्रकूट हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा? चित्रकूट हा धबधबा कोणत्या नदीवरचा तो धबधबा आहे? चित्रकूट बघा, चित्रकूट हा धबधबा इंद्रावती या नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, साल्हेर मुल्हेर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले ते? बघा, साल्हेर मुल्हेर, साल्हेर मुल्हेर हे नाशिक या जिल्ह्यामधले ते महत्त्वपूर्ण किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 25 बघा, ब्राह्मणवेल या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या प्रकारची ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? बघा, ब्राह्मणवेल पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे. ब्राह्मणवेल या ठिकाणी कोणत्या प्रकारची ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? सर्वांनी याचं उत्तर कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न, एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सर्व पेपर नोट्स तुम्हाला सर्व मिळेल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये.
त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. 2011 पासून ते आत्तापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या PDF मध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.